भारतात अनेक बांगलादेशी घुसलेले आहेत, त्यांची संख्या जवळजवळ काही कोटींमध्ये आहे असं सांगता येईल. याशिवाय भारतामध्ये काही रोहिंग्या देखील आलेले आहेत. रोहिंग्यांची म्यानमारमध्ये जी काही परिस्थिती होती त्यामुळे रोहिंग्यांनी भारतामध्ये स्थलांतर केलं, पण भारतात रोहिंग्यांची संख्या देखील आज घडीला जवळपास चाळीस हजारापेक्षा जास्त आहे. एवढे सगळे रोहिंग्या आलेले असताना त्यांना इथं कुठल्या पद्धतीची ट्रीटमेंट दिली जावी, कारण भारत सरकारनं त्यांना डिटेन्शन सेंटरमध्ये टाकायला सुरुवात केलेली आहे. त्याच्या विरुद्ध काही पेटिशनर्सनी, काहींनी याचिका दाखल केल्या होत्या सुप्रीम कोर्टामध्ये. तिथं जाऊन ते म्हणत होते की या रोहिंग्यांना चांगली वागणूक द्या, त्यांना इलिगली अशा पद्धतीनं डिटेन करून ठेवू नका, ते अचानक गायब होत आहेत, या गोष्टी व्हायला नकोत, यासाठी ते सुप्रीम कोर्टात गेले होते. आता अर्थात सुप्रीम कोर्टाचे जे मुख्य न्यायमूर्ती आहेत सूर्यकांत यांनी या विषयावर बोलताना त्यांनी सांगितलं की हे सगळे जे इलिगली भारतामध्ये घुसलेले लोक आहेत यांच्यासाठी भारत सरकारनं काय मग रेड कार्पेट टाकायला पाहिजे काय, असा प्रश्न सुप्रीम कोर्टानंच या याचिकाकर्त्यांना विचारला, जी खरं तर अतिशय योग्य गोष्ट आहे. रोहिंग्यांचा प्रॉब्लेम आपण समजू शकतो, म्यानमारमध्ये त्यांच्यासाठी खूप साऱ्या अडचणी आहेत, पण तरीही भारताचेही काही प्रॉब्लेम्स आहेत. हे सगळं का होतंय, रोहिंग्यांच्या बाबतीत काय ट्रीटमेंट द्यायला पाहिजे, किंवा ओव्हरऑल भारतामध्ये जे घुसखोरी करणारे लोक आहेत, मग ते बांगलादेशी असतील, पाकिस्तानी असतील किंवा रोहिंग्या असतील, त्यांच्याबाबत भारत सरकारचं काय धोरण आहे, भारत सरकारनं काय केलं पाहिजे, हे सगळं पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. तर सर्वात पहिली गोष्ट, ज्यांना हे रोहिंग्या कोण आहेत किंवा त्यांचा उदय कुठनं झालाय काय हे माहिती नाही त्यांच्यासाठी सांगतो. रोहिंग्या हे मुस्लिम आहेत, धर्मानं मुस्लिम असणारी ही एक जमात आहे. ही मूळची आहे म्यानमारमधली आणि म्यानमारमध्ये राखाईन स्टेट नावाचा जो एक राज्य आहे त्या राज्यामध्ये यांची संख्या मोठ्या प्रमाणावर होती. पण तिथल्या सरकारविरुद्ध त्यांचं जे काही आंदोलन किंवा जो वाद चालू होता त्यामध्ये काही दहशतवादी कारवाया यांनी करायचा प्रयत्न केला होता दोन हजार सतराच्या पूर्वी, ज्याच्यानंतर म्यानमारमधल्या सरकारनं यांच्या विरुद्ध एक प्रकारचा क्रॅकडाऊन चालू केला, म्हणजे यांना मारायला चालू केलं आणि यांची हत्या देखील करण्यात आली, यांच्या काही महिलांच्यावर रेप केले गेले, यांना खूप वाईट पद्धतीनं पर्सिक्यूट करण्यात आलं, म्हणजे त्यांना एक प्रकारे नामशेष करण्याचा प्रयत्न तिथल्या सरकारनं केला आणि खूप त्रास दिला गेला. या सगळ्यापासून वाचण्यासाठी राखाईन स्टेटला लागून असणाऱ्या बांगलादेशमध्ये आणि भारतामध्ये अनेक हे रोहिंग्या मुस्लिम घुसले आणि त्यांनी भारतामध्ये वस्ती करायला सुरुवात केली. भारतातल्या वेगवेगळ्या राज्यांच्या मध्ये, जसं उत्तर भारतात आणि पूर्वोत्तर भारतामध्ये सगळीकडं या रोहिंग्यांची लोकसंख्या मोठी आहे. त्यामुळं जवळजवळ आज घडीला आपण म्हणतोय की चाळीस हजारापेक्षा जास्त रोहिंग्या भारतात आहेत. त्यामुळं या रोहिंग्यांचा प्रॉब्लेम जरी खरा असला किंवा त्यांची अडचण जरी खरी असली तरी भारतामध्ये अशा पद्धतीनं बाहेरून आलेल्या आणि चुकीच्या मार्गाने भारतात घुसलेल्या लोकांना आपण नेहमी चांगली वागणूक द्यायची अपेक्षा आपल्याकडून कुणी करू नये. याचं कारण म्हणजे यातले अनेक लोक रॅडिकलाइज झालेले आहेत. त्यांना रॅडिकलाइज करायचा प्रयत्न पाकिस्तानसारखे काही गट करत असतात. यातले कितीतरी लोक हे गुन्हेगारीमध्ये आहेत. ही संघटित गुन्हेगारीचा प्रकार या लोकांच्याकडून केला जातोय नॉर्थ ईस्टमध्ये आणि अनेक ठिकाणी. बांगलादेशींच्या बरोबर मिळून हे काही गोष्टी करतायत. या सगळ्या गोष्टी भारताच्या राष्ट्रीय एकात्मतेला धोका लावणाऱ्या आहेत. भारताची जी राष्ट्रीय सुरक्षा आहे या सुरक्षेच्या विरुद्ध आहेत. त्यामुळं कितीही त्यांच्या अडचणी खऱ्या असल्या तरी आपल्या देशाच्या सुरक्षेच्या बदल्यात आपण त्यांच्यासाठी मानवतावादी दृष्टिकोन ठेवू शकत नाही, ही गोष्ट इथं लक्षात घेतली पाहिजे. या सगळ्या प्रकाराविरुद्ध काहीतरी पावलं सरकारला उचलली पाहिजे होती आणि त्यासाठी भारत सरकारनं, भारताच्या गृह मंत्रालयानं सर्व राज्यांना सांगितलं की आपल्या आपल्या राज्यांमध्ये काही डिटेन्शन सेंटर म्हणजे अशी जागा जिथं या सगळ्या रोहिंग्यांना आणून कैद करून ठेवलं जाऊ शकेल, अशा काही जागा निर्माण करा. आणि तशा पद्धतीनं प्रत्येक राज्यानं त्याची निर्मिती केली आणि काही रोहिंगी रोहिंग्यांना त्याच्यामध्ये आणून ठेवलं गेलं. पण काही लोकांना ही गोष्ट मान्य नाही. त्यांचं म्हणणं आहे की मानवतावादी दृष्टिकोनातून त्यांच्याकडे बघितलं पाहिजे आणि त्यासाठी काही लोक सुप्रीम कोर्टामध्ये गेले. सुप्रीम कोर्टामध्ये त्यांनी जाऊन सांगितलं की मे दोन हजार पंचवीस मध्ये दिल्ली पोलिसांनी काही रोहिंग्यांना उचललं आणि त्यांना नेऊन डिटेन्शन सेंटरमध्ये टाकलं. तिथून हे लोक गायब कसे झाले, कुठं झाले, त्यांना इलिगली डिपोर्ट केलं गेलं, म्यानमारच्या हद्दीमध्ये ढकललं गेलं, पुश इन केलं गेलं, नक्की काय झालं त्यांच्याबरोबर समजत नाही. पण हे सगळं व्हायला नको, त्यांना योग्य पद्धतीची वागणूक दिली पाहिजे आणि त्यांना असं डिटेन करून ठेवता कामा नये, त्यांच्याबरोबर मानवतावादी दृष्टिकोनातून वागलं पाहिजे. या सगळ्या मुद्द्यांच्यावर बोलताना सुप्रीम कोर्टामध्ये हा जेव्हा विषय मांडला गेला तेव्हा सुप्रीम कोर्टाचे मुख्य न्यायाधीश सूर्यकांत आणि जॉयमाल्या बागची हे दोघेही तिथं होते. त्यांनी तिथं आपलं एक मत मांडलं. ते म्हणाले की या सगळ्या इलिगली भारतात घुसलेल्या लोकांच्यासाठी भारत सरकारनं मग रेड कार्पेट टाकायला पाहिजे काय? कारण भारतात मोठ्या प्रमाणावर गरीब लोक आहेत, भारतातल्या कित्येक लोकांच्यावर वेगवेगळ्या पद्धतीनं अतिशय हलाखीची परिस्थिती आलेली आहे. हे सगळं असताना आपण परदेशातून भारतात घुसखोरी करून आलेल्या, भलेही त्यांची परिस्थिती काही असेल, त्यांच्यावर आपण दया करायला चाललोय, पण आपल्या देशातल्या गरीब लोकांचं काय? त्यांच्याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे ना की या बाहेरून घुसलेल्या लोकांच्यावर. हे सुप्रीम कोर्टाचं ऑब्झर्वेशन अगदी बरोबर आहे, कारण या लोकांनी भारतातल्या लोकांच्यावर, भारत सरकारवर एक दडपण निर्माण केले. भारतात ज्या काही योजना असतात यामध्ये देखील हे लोक घुसू शकतात. त्यामुळे हे लोक भारतात येऊन फक्त भारतात येऊन शांतपणे राहत नाहीत, तर इथं राहून भारतातल्या सामान्य माणसाच्या वाटणीची जी भाकरी आहे ती सुद्धा काढून घेण्याचं काम करतात. आणि त्याशिवाय परत रॅडिकलाइज होऊन भारतावरच जर उलटून आले तर ती गोष्ट वेगळीच.
सुप्रीम कोर्टानं असं मत मांडायचं कारण म्हणजे भारतात कोणत्याही प्रकारचा रेफ्युजी कायदा नाही, म्हणजे शरणार्थी कायदा नाही. बऱ्याच देशांमध्ये अशा प्रकारचा कायदा असतो जिथं दुसऱ्या देशामध्ये ज्यांच्यावर अन्याय अत्याचार होतोय ते लोक जेव्हा आपल्या देशामध्ये घुसखोरी करतात त्यांना वेगळ्या पद्धतीने वागवण्यासाठी एक कायदा आहे जो भारतात नाही. त्यामुळं भारत या लोकांच्याकडं त्या शरणार्थी या दृष्टीनं पाहू शकत नाही आणि तशी पाहण्याची सोय रोहिंग्यांच्या बाबतीत किंवा बांगलादेशींच्या बाबतीत ती चूक भारत सरकार करू देखील शकत नाही, त्याची अनेक कारणं आहेत. आता इथं मग प्रश्न असा निर्माण होतो की या लोकांना मग वागणूक कशी द्यायची आणि काय द्यायची, कारण हे जे याचिकाकर्ते होते त्यांचं देखील असं म्हणणं होतं की या लोकांना जर म्यानमारमध्ये परत पाठवलं गेलं तर म्यानमारमध्ये त्यांना मारून टाकलं जाईल. अशा शरणार्थींच्या बरोबर वागताना एक नॉन रिफॉल्मेंट नावाचा प्रकार असतो ज्याच्यामध्ये एखाद्या व्यक्तीला त्याच्या देशामध्ये जाऊन जर त्याची हत्या किंवा त्याच्या विरुद्ध वेगळ्या पद्धतीची टॉर्चर केलं जाणार असेल तर त्या त्याला त्याच्या देशात न पाठवता आपल्या देशामध्येच वेगळ्या पद्धतीची त्याची व्यवस्था केली पाहिजे असं या नॉन रिफॉल्मेंट नावाच्या कलमामध्ये सांगितलेलं आहे. पण भारत सरकारनं असं सांगितलं की भारतानं जे यू एन कन्व्हेन्शन आहे रेफ्युजींना कसं ट्रीट करायचं एकोणीसशे एक्कावन्नचं त्याच्यावरती किंवा एकोणीसशे सदुसष्टच्या प्रोटोकॉलवरती सहीच केलेली नाही, त्यामुळे भारत सरकारनं हे नॉन रिफॉल्मेंटचं तत्व पाळावं याचं काहीही भारताला बंधन नाही. त्यामुळं भारत या लोकांना एक इलिगल इमिग्रंट म्हणजे अनधिकृतपणे भारतात घुसखोरी करणारे लोक अशाच पद्धतीची वागणूक देऊ शकतो आणि तशीच सध्या देणं भारत सरकारला बंधनकारक आहे. सुप्रीम कोर्टानंही जे मत मांडलं होतं की भारतासमोर भारताचे स्वतःचे असे प्रश्न आहेत आणि ते प्रश्न डील करायला भारतात जवळजवळ एकशे चाळीस कोटी लोकसंख्या आहे, त्यामुळे हे बाहेरून आलेले जे लोक आहेत त्याचा भारताला उलट त्रासच होऊ शकतो. बांगलादेशी लोक जे भारतामध्ये घुसलेले आहेत त्याचा त्रास आता गावागावांमध्ये व्हायला सुरुवात झालेली आहे. अगदी छोट्या छोट्या गावांपर्यंत भारतभर हे बांगलादेशी पसरलेले आहेत, त्यांचं नक्की काय करायचं आणि त्यांना कसं परत पाठवायचं हे भारत सरकारला समजत नाही, कारण या लोकांना परत आपण पाठवू शकतो पण ते जायला तयार नाहीत आणि दुसरी गोष्ट बांगलादेश सरकार त्यांना घ्यायला तयार नाही. अशीच परिस्थिती या रोहिंग्यांच्या बाबतीत देखील होऊ शकते. त्यांना घ्यायला देखील म्यानमार सरकार तयार नसेल तेव्हा भारत सरकार काय करणार, असे अनेक प्रश्न आहेत. त्यासाठी भारत सरकारला एखादा रेफ्युजी कायदा, शरणार्थींच्या बरोबर काय करायचं हे ठरवावं लागेल, त्यांना कोणती ट्रीटमेंट द्यायची, त्यांच्याबरोबर कोणते नियम लावायचे, या सगळ्या गोष्टी याव्या लागतील. अन्यथा अशा पद्धतीनं भारतातली घुसखोरी ही ज्या भारताच्या सीमा आहेत तिथून होतच राहील, कारण भारताची सर्व सीमा काही फेन्सिंग झालेली नाही आहे. अनेक ठिकाणी अर्ध गाव भारतात आणि अर्ध बांगलादेशमध्ये अशी देखील परिस्थिती आहे. त्यावेळी अनेक लोक बांगलादेशातून भारतात घुसत असतात. या सगळ्या गोष्टी थांबवल्या पाहिजेत. याच्याबद्दल भारत सरकारनं काहीतरी नक्की कायदा केला पाहिजे, त्याशिवाय अशा पेटिशन्स देखील थांबणार नाहीत. या संपूर्ण मुद्द्यावर तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. या रोहिंग्यांच्या बद्दल भारत सरकारनं काय भूमिका ठेवली पाहिजे? त्यांना शरणार्थी म्हणून भारतात जागा दिली पाहिजे की त्यांना परत म्यानमारमध्ये पाठवलं पाहिजे? याबद्दल देखील तुमचं मत कमेंट्समध्ये जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.